नमस्कार, Arisha Puneri चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मला पालकची भाजी एकदम छान भेटलेली आहे, म्हणून मी ह्याचा आपणास एकदम मस्तपैकी भाजी म्हणजेच गरगटा करून दाखवणार आहे. त्यासाठी मी ही भाजी तोडून तोडून आता एकदम साफ करून कापून घेणार आहे आणि नंतर कापल्यानंतर आपल्याला सगळं साहित्य आणि भाजी मी दाखवणार आहे. ही भाजी एकदम छान भेटलेली आहे मला. मी आता हे जे कापून घेते आणि मग धुतल्यानंतर कापल्यानंतर आपणास दाखवते. मी पालकची भाजी एकदम स्वच्छ धुवून आणलेली आहे, एकदम स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता मी हे कापल्यानंतर आपणास दाखवते ते भाजी आणि साहित्य सगळं मी कापल्यानंतर दाखवते. आता मी ही बारीक चिरून घेते आणि नंतर आपणास दाखवते. ही बघा पालकची भाजी मी मला जेवढी शक्य आहे तेवढी मी बारीक चिरून घेतलेली आहे. त्यासाठी लागणारं हे साहित्य, त्यासाठी मी हे छोटे छोटे पोहे खायचे चमचे तीन मूग डाळ धुवून घेतलेली आहे. हे आपल्याला फोडणीसाठी लसूण लागणार आहे आणि मिरची मिरचीसाठी पण लसूण मिरची घालून ते आपण बारीक करून घेणार आहे. त्यासाठी कढीपत्त्याचे चार पाच पानं घेतलेली, ही फोडणीसाठी लाल मिरची घेतलेली आहे, ती मोहरी आणि ही जिरा ही फोडणीसाठी घेतलेली. थोडे चार पाच शेंगदाणे मी त्यात टाकणार आहे, तुम्हाला आवडत असलं टाका नाही तर नको टाकू. आणि हे तेल आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे तेल आपण घेऊ शकतो. आता मी भाजी आपण पातेल्यामध्ये बी शिजवू शकतो आपल्याला घाई नसली तर, आणि आपल्याला घाई असली तर आपण कुकरमध्ये ही भाजी शिजवून घ्या. कुकरमध्ये आपल्याला जास्तीत जास्त तीन किंवा चार शिट्ट्या घ्याव्या लागतात. त्यामध्ये आपण ही भाजी घातल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण ही मुगाची डाळ घालणार आहे. हे धुवून घेतलेली आहे मी स्वच्छ, एकदम मस्तपैकी ही भाजी लागत असते. ह्यामध्ये थोडेसे मी चार पाच शेंगदाणे टाकते, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, नाही तर नाही टाकू. आणि थोडंसं एकदम थोडंसं पाणी आपण टाकायचं, जादा टाकायचं नाही, ऑलरेडी भाजीचं पाणी निघत असतं. आणि कुकरला आता मी हे बंद करून भाजी शिजवायला आता हे मिरची मी वाटण्यासाठी घेते, हे बारीक बारीक तुकडे करत आहे. आपल्याला जादा ते ला तिखट लागत असलं तर तुम्ही जादा घ्या, मला जेवढं लागते तेवढं मी हे चार पाच मिरच्या घेतलेल्या आहेत, कारण भाजी ही तिखट चांगली लागते. ह्यामधल्या लसूणच्या कळ्या मी घेत आहे, फोडणीसाठी थोडा लसूण ठेवत आहे. जिरं ह्याच्यातलं थोडं घेते, जिऱ्यामुळे तर खूप टेस्ट भाजीला चांगली येते. हा जिरा थोडं फोडणीसाठी मी घेत आहे. आता हे सगळं मी बारीक करल्यानंतर आपणास दाखवते.
मसा हे मी मिरची मसाला सगळा वाटून घेतलेला आहे. हे बघा किती छान वाटलेलं आहे. ह्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही वाटताना, पाणी घातले ना की वाटणाला चव येत नाही आणि सगळं हे होतं, तिखटपणा जातो. म्हणून ह्याला बिन पाणी घालता मी हे वाटून घेतलेलं आहे. हे बघा पालकची भाजी किती छान शिजलेली आहे. ह्याच्यामध्ये हा मी वाटण केलेली मिरची घालते. वाटण केलेली मिरची घातल्यानंतर ह्याच्यामध्ये मी मीठ पण घालते. हे रवीने थोडे मी घुसळते, म्हणजे आपली गरगटा एकदम छान होतो. हे मिरचीचं थोडंसं पाणी मी ह्याच्यामध्ये घालत आहे. मी जादा पातळ करणार नाही, मला घट्टच भाजी पाहिजे म्हणून मी एकदम घट्टच करून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे. हळद मी सांगितली नव्हती, मी हळद थोडीशी ह्याच्यामध्ये टाकलेली आहे. थोडा भाजीला कलर छान येतो. भाजी आपली ताजी असल्यामुळे छान झालेली आहे. आता मी ही भाजी फोडणीला देते. आता मी ह्याला तेल आपल्याला फोडणी देण्यासाठी आपल्याला तेल लागणार आहे. हे मी तेल ह्याच्यामध्ये टाकले. ह्याच्यामध्ये आता आपण लसणाच्या पाकळ्या ठेवलेल्या आहेत त्या घालायच्या. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण लसूण घ्यायचं. लसूणाच्या फोडणीमुळे त्याला वास छान येतो. हा लसूण लाल होईपर्यंत आपल्याला ह्याला भाजायचं आहे. ह्याच्यामध्ये ह्या कढीपत्ता धुवून घेतलेला घातला, मोहरी, हा जिरा, आपला जिरा थोडाच पाहिजे वाटताना घेतलेला आहे. आणि ह्या थोड्याशा आता हे लाल होईपर्यंत लसूण भाजायचं आपण, सगळंच भाजलं जातं आपलं. हे दोन चार मिरची मी लाल घेतल्या फोडणीसाठी, म्हणजे आपल्या भाजीला अजून चव छान येते. आता बारीक गॅसवर हे लाल होईपर्यंत मी भाजून घेते. आता हे माझं बघा फोडणी एकदम छान तयार झालेले आहे, लसूण पण लालसर झालेलं आहे. हे सगळं आपल्या खाण्यात येणार आहे म्हणून मस्तपैकी फोडणी करून घेतलेली आहे. हे आता मी एकदम शिजवून घेतलेली भाजी ह्याच्यामध्ये घालते.
आता ही भाजी आपण त्याच्यामध्ये घातल्यानंतर दहा मिनिटासाठी मी ही भाजी मस्तपैकी झाकून ठेवते. त्याला फोडणी छान बसलेली आहे. दहा मिनिटासाठी मी ही भाजी मस्तपैकी झाकून ठेवते. भाजी मस्तपैकी तयार झालेली आहे. आता मी आपणास हे उघडून दाखवते किती मस्त तयार झालेली आहे भाजी. बघा ही भाजी किती छान ह्याला फोडणी बसल्या. बघा खायला इतकी छान लागेल की मस्तच लागणार आहे खायला. बघा फोडणी ह्याला किती छान बसलेली आहे, सगळा मसाला छान बसलेला आहे. ही एक वेळ भाजी तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला खाण्यामध्ये एकदम इंटरेस्ट येईल आणि मुलं पण तुमची खातील. कारण मला माझी मुलं खात नव्हती, ती खायला लागलेली ही भाजी अशी शिजवायला लागल्यापासून. ही माझी फेवरेट भाजी. आता मी हे आपणास बाउलमध्ये काढून दाखवते. माझी भाजी शिजलेली एकदम परफेक्ट झालेली आहे. ही माझी पालकाची भाजी करून तयार झालेली आहे. म्हणजे हा पालकाचा गरगट्याची भाजी आहे, एकदम मस्तपैकी आणि चवदार आणि चांगली केलेली आहे. तुम्ही एक वेळ ही नक्की करून पहा आणि चपातीबरोबर, ज्वारीच्या भाकरीवर किंवा भाताबरोबर बी खाल्ली तरी चांगली लागते. मुलं तुमची खात नसली तरी ही भाजी केलेली बघून खातील. त्यामुळे अशा मा मी केले त्या प्रकारे ही भाजी करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Arisha Puneri चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. ही भाजी मी खूप चांगली बनवलेली आहे आणि लाईकही करा आणि शेअर बी करा. Thank you.